स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. गोंडखैरी येथे सेवा पंधरवाडा उपक्रम व मुख्यमंत्री पंचायत राज अभियान अंतर्गत भव्य कार्यक्रम संपन्न. देशाचे लोकप्रिय व यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा उपक्रम आणि मुख्यमंत्री पंचायत राज अभियान अंतर्गत गोंडखैरी येथे भव्य कार्यक्रम संपन्न झाला. माननीय पंतप्रधानांच्या प्रेरणेतून राबविण्यात येणाऱ्या सेवा पंधरवाडा उपक्रमाअंतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत विविध कार्यक्रम राबविण्यात येणार आहेत. यात आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर तसेच झाडे लावा हे अभियान राबविण्यात येणार आहे. या कार्यक्रमास डॉक्टर राजीव पोतदार, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य भाजपा, आमदार श्री आशिषजी देशमुख, भाजपा जिल्हाध्यक्ष श्री मनोहर कुंभारे, उपविभागीय अधिकारी सावनेर श्री संपत खलाटे, कळमेश्वर तहसीलदार श्री विकास बिक्कड, गट विकास अधिकारी कळमेश्वर सौ अंजुषा गहाटे यांच्यासह श्री प्रमोद हत्ती, श्री शैलेंद्र आसोले, श्री अजय वाटकर आदी मान्यवर उपस्थित होते.